Gondia जिल्ह्यात आदिवासी गोंडगोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समितीमार्फत गोंडगोवारी जमातीबद्दलची सांस्कृतिक माहिती वगळून सुप्रीम कोर्टाच्या पॅरा क्रमांक 83 नुसार तात्काळ दुरुस्ती करून आचारसंहितापूर्वी शासन निर्णय काढून तात्काळ गोंडगोवारी जमातीला अनुसूचित जमातीचे सर्व लाभ पूर्ववत देण्यात यावे, अशी मागणी गोंडगोवारी नागरिकांनी केली असून मागणी पूर्ण न झाल्यास येत्या विधानसभा निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय या जमातीने घेतला आहे. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, गोंदिया.
नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया तालुक्यातील केमनी या ग्रामपंचायतमध्ये हजर झालेलो आहोत आणि इथं सध्या येणाऱ्या 20 नोव्हेंबरला जो विधानसभाची निवडणूक आहे याच्यावरती बहिष्कार टाकणार आहेत आदिवासी गोंडगोवारी समाज आणि इथल्या आदिवासी गोंडगोवारी समाजाचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलणी करूया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
माझे नाव शिवलाल सूरजलाल नेवारे, राहणार केमनी.
नेवारजी काय म्हणणार आहेत, कसला बहिष्कार आहे चुनावावरती?
बहिष्कार आदिवासी गोंडगोवारी समाजच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जी बहिष्काराची भूमिका घेतलेली आहे त्यामागचा मुख्य कारण असं आहे की हा समाज 70 वर्षापासून प्रत्येक गावामध्ये हा समाज एकदम मागासलेला आहे आणि त्यांचा मुख्य व्यवसाय गोरे डोरे चारणे किंवा आपला मोलमजुरी करून आपलं जीवन चालवणे हां अशा प्रकारचा आहे.
व्यापन करणे.
पण आपण शासनाकडे वेळोवेळी मागणी केला की या समाजाला आदिवासीच्या सवलती देण्यात याव्या, म्हणजे अनुसूचित जमातीच्या सवलती मिळाव्यात, याकरता आम्ही वारंवार उपोषणे, धरणे, आंदोलन केला. प्रत्येक वेळेस शासनाला कागजी पाठपुरावा केला. हायकोर्टाच्या माध्यमातून आम्ही केससुद्धा टाकला होती आणि हायकोर्टातून आम्हाला निर्णयसुद्धा मिळाला होता की गोंडगोवारी समाजाला आदिवासीच्या सवलती देण्यात याव्या आणि आम्हाला कास्ट सर्टिफिकेट वगैरेसुद्धा मिळाल्या. त्याच्यात काही लोकांना व्हॅलिडिट्या पण मिळाल्या. काही लोकांच्या मेडिकल कॉलेजला किंवा MBBSला, इंजिनिअरिंगला त्यांचे सिलेक्शन पण झाले. पण त्यानंतर महाराष्ट्राची सरकार आमच्या विरोधात गेली आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी आमच्या विरोधात केस दाखल झाला. हा सुप्रीम कोर्टाचा जेव्हा निर्णय आला त्याही वेळेस निर्णय असा देण्यात आला की गोवारी समाजाला आदिवासीच्या सवलती देता येणार नाही. पण सुप्रीम कोर्ट म्हणत आहे की नेवारे, वाघाडे, चचाने, आंबेडारे, राऊत, कोळे ह्या आडनावाचे जे गोवारी आहेत यांना आदिवासीच्या सवलती देण्यात येतील, गोंडगोवारी नावाच्या गोवारींना आदिवासीच्या सवलती देण्यात येतील, हा सुप्रीम कोर्ट म्हणत आहे. तर आम्ही तेच म्हणतो की हे जे आडनाव सुप्रीम कोर्ट सांगत आहे हे आमचेच आडनाव आहेत, आम्हीच त्या आडनावाचे गोवारी आहोत, पण हे शासन ऐकायला तयार नाही. त्याच्यासाठी आम्ही आता 17 दिवसाच्या उपोषण, मागे 13 दिवसाच्या उपोषण आमच्या लोकांनी केला, आंदोलन केला, मोर्चे काढला आणि शासनाने त्यावर एक वळणे नावाची एक समिती गठीत केले. त्या समितीचा अहवाल आम्हाला मिळायला पाहिजे होता, पण आतापर्यंत त्या समितीचा अहवाल आलेला नाही. त्या विरोधात शासन आमची ऐकत नाही, आम्हाला आमच्याकडे लक्ष देत नाही, कारण की आमच्या जनप्रतिनिधी कोणी नाही, आमच्या बोलणारा कोणी नाही. हा समाज गरीब आहे, दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे, या समाजामध्ये शिक्षणामध्ये कमी आहे, तरी शासन आमच्याकडे आमच्या मागण्याकडे कधी लक्ष देत नाही. आणि समाज आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोंडगोवारी समाज हा चिडून शासनाच्या ज्या विरोधात्मक भूमिका आहे त्यांच्या नीती धोरणाले चिडून सारा हा अख्खा समाज फक्त निवडणुकीमध्ये बहिष्कार करावाचा, मतदानावर बहिष्कार करावाचा या भूमिकेवर ठाम आहे. आणि आज प्रत्येक गावामध्ये आमचे समाज बांधव आहेत, यांची एकच म्हणणं आहे की आमच्या कोणत्याही राजनीतिक दृष्टिकोनातून कोणत्याही पक्षाने किंवा शासनाने आमच्या मागणीकडे किंवा आमच्या समस्येकडे लक्ष दिला नाही, म्हणून आम्ही मतदान करून काय करणार? जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. न्याय नाही तर मतदान नाही, अशी भूमिका गोंडगोवारी समाजच्या वतीने घेण्यात आलेली आहे आणि अख्खा महाराष्ट्रामध्ये हा बहिष्काराचा अभियान सुरू आहे.
एक मिनिट बोला.
आज ग्राम टेमणी इथे आदिवासी गोंडगोवारी समाजच्या वतीने येणाऱ्या निवडणुकीवर 100% बहिष्कारची भूमिका घेतलेली आहे. यामागचा मुख्य उद्देश असा आहे की 1994ला आदिवासी गोंडगोवारी समाज हा आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्काच्या मागणीसाठी लाखोच्या संख्येने मोर्चा घेऊन नागपूर विधानसभेवर मोर्चा घेऊन गेला होता. त्यामध्ये आपण शासनाकडे मागणी केला की आदिवासी गोंडगोवारी समाज हा मुख्यतः गरीब आहे, अशिक्षित आहे, शिक्षणामध्ये बरोबर प्रगती झालेली नाही, हा समाजाला रोजगारचे साधने नाहीत, यांना आदिवासीच्या सवलती देण्यात यावा, याला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावा, या मागणीसाठी आम्ही लाखोच्या संख्येने नागपूर अधिवेशनात मोर्चा घेऊन गेला होता. आणि त्यामध्ये शासनाच्या एकही जनप्रतिनिधीने त्या मोर्चाला उपस्थिती दर्ज केली नाही आणि त्या मोर्चामध्ये कुठंतरी चेंगराचेंगरी आणि पोलिसाच्या लाठीचार्ज यामध्ये आमचे 114 गोवारी बांधव शहीद झाले. तेव्हापासून आपण या मागणीसाठी सतत शासनाशी पाठपुरावा करत आहोत, पण शासन या समाजाच्या मागणीकडे कधी लक्ष दिला नाही. आणि त्याच्यासाठी आज आमच्या समाजाच्या वतीने नागपूरला संविधान चौक इथे आमच्या 3 समाज बांधवांनी अख्खा 17 दिवस आमरण उपोषण केले, उपोषणावर बसले. त्यानंतर लाखोच्या संख्येने आम्ही मोर्चा काढला. फक्त शासनाच्या वतीने आम्हाला फक्त आश्वासन देण्यात आले, पण त्यावर काही काम करण्यात आले नाही. आमच्या मागण्या ज्या होत्या त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाने एक वडणे नावाची समिती गठीत केली. त्या समितीचा अहवाल 2 महिने 4 महिन्यात यायला पाहिजे होता, तो अहवाल आतापर्यंत मिळाला नाही. पुन्हा आम्ही आंदोलन उपोषण 13, त्याच्यानंतर आपण 13 दिवस उपोषण केला. त्याच्यानंतर अजून शासन 13 दिवसाच्या उपोषणानंतर वीर आम्ही लाखोच्या संख्येने मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये आमच्या जनप्रतिनिधीला, या जनप्रतिनिधीच्या माध्यमातून जे सरकार आहे त्याच्या जनप्रतिनिधींनी आमच्या लोकांना एक पत्र दिला की तुमच्याशी आम्ही बोलायला तयार आहोत आणि त्यांनी मुंबईला आमच्या प्रतिनिधी मंडळाला बोलवला. पण जेव्हा आमच्या प्रतिनिधी मंडळ मुंबईला गेला त्यावेळेस जे शासनात बसलेले जनप्रतिनिधी, आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विभागाचे कर्मचारी, मंत्री लोक, या लोकांनी आमच्या जनप्रतिनिधीसोबत कसल्याही प्रकारची चर्चा न करता त्यांना परत पाठविला. आज हा समाज शासनाच्या प्रती एवढा चिडलेला आहे की जोपर्यंत ह्या समाजाला, आम्हाला जोपर्यंत आमचा हक्क मिळणार नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, तोपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा समाज निवडणुकीवर मतदान करणार नाही. 100% बहिष्कार राहणार, कारण की न्याय नाही तर मतदान नाही, अशी ठाम भूमिका आदिवासी गोंडगोवारी समाज ज्यांनी घेतली आहे आणि ही भूमिका कायम राहील. आणि आज या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा, अधिकार मागण्याचा संविधानानुसार संविधानिक हक्क आहे आणि तो हक्क ह्या समाजापासून कुठंतरी हिरावत आहे आणि आम्हाला आमचा हक्क मिळावा. आम्ही संविधानिकरित्याच, संविधानिकच्या माध्यमातूनच, आम्ही संविधानाच्या माध्यमातूनच आपला हक्क मागत आहोत. आज या समाजाला कुठेतरी भटकवण्याचा प्रयत्न शासनी स्तरावर जनप्रतिनिधीच्या माध्यमातून होत आहे आणि या समाजाला न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही, ही ठाम भूमिका आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.